सरळ बघशील का?
तिची रिक्षी बिक्षींची बघतो एकीकडं आणि चलतो एकीकडं तारतानी.
हा.
माळते सख्या. एक फूल वाहते सख्या.
तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे trending AjayCreation. ते मित्रांनो आज थोडं जबरदस्त केलं आहे, तुम्ही टायटल आणि थंबनेलमध्ये बघून समजलं असाल. आज चालू आहे ते कुठल्या टॉपिकमध्ये बनणार एकदम जबरदस्त आहे ते मित्रांनो. इन्स्टा आहे ते व्हायरल होत आहे रील्स. ओके, तर ह्याच्यावरती आपण 2-3 पार्ट आहे ते बनवलेले आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता. ओके, आणि तुम्हाला हा मित्रांनो एडिट करण्यासाठी व्हिडिओ एका ॲप्लिकेशन गरज लागेल, त्याचं नाव Alight Motion. Okay, तर हे विदार क्वार्टर ॲप्लिकेशन कुठून मिळेल, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती चॅनल जॉईन करून घ्या, ते तुम्हाला पेमेंट मशीनमध्ये मिळून जाईल. आता राहिला विषय तुम्हाला म्हणजे ॲप्लिकेशन वापरता येत नसेल, तुम्ही या व्हिडिओनंतर पहिल्यांदाच आला असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक दिली आहे व्हिडिओची, अलाइट मोशनची पूर्ण माहिती दिलेली आहे, कशा परत सायनिंग करायचं आणि कशा परत बीट मार्क आणि सेक इफेक्ट आहे ते इम्पोर्टिंग करायचं. ओके, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. ओके, आणि तुम्हाला अशा परत दिल्यानंतर काय करायचं, अशा परत आपला बीटमार्क आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. आणि आजचा इथे मॅक्सिमल देखील असणार आहे. ओके, बीटमार्कला तुम्हाला एरर येत असेल तर तुम्ही इथे मॅक्सिमल यूज करू शकता. ओके, तर त्या व्हिडिओमध्ये मी दिलेलं आहे अलाइट मोशन कसं सायनिंग करायचं तर दिलेलं आहे. ओके, आणि तुम्हाला माहीत असेल आपल्या मटेरियलला पासवर्ड असणार आहे. ओके, तर तुम्हाला झिप RR file ॲप्लिकेशनची मटेरियल कसं डाउनलोड करायचं माहीत नसेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 2 नंबरला लिंक दिलेलं आहे. ओके, तर तुम्ही ते व्हिडिओ बघून घ्या, मग हा व्हिडिओ बघा. ओके, तर तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आजच्या व्हिडिओला पासवर्ड देखील आहे, पासवर्ड मी कुठेही व्हिडिओमध्ये सांगेन, एंडपर्यंत व्हिडिओ बघा. ओके, तर तुम्हाला असं पण मी तुम्हाला लावून दिलेलं आहे सर्व. ओके, लावून दिल्यानंतर काय करायचं, तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला एक मी व्हिडिओ दिला असेल, थोडा बाहेरचा आवाज ते समजून घ्या. ओके, कारण का मी घरी व्हिडिओ रेकॉर्ड करतो आहे. तुम्हाला हा मी व्हिडिओ दिलेला आहे. ओके, आणि मागच्या व्हिडिओला मित्रांनो तुम्ही दोन्ही व्हिडिओला खूप छान व्ह्यूज गेलेले आहेत. ओके, तर या देखील व्हिडिओला सपोर्ट करा. ओके, तर बघू शकता मी अशा परत दिलेलं आहे आणि ते दोन्ही पार्ट बघून घ्या मित्रांनो. ओके, खूप छान झाले. ओके, आता काय झालं तुम्हाला मी अशा परत लावून दिलं आहे. आता इथं मुलींसाठी देखील आहे, मुलांसाठी काय डेमोमध्ये दाखवलं नाही, मी बनवू शकता का अडचण आहे. ओके, तरी तुम्हाला एक ग्रुप हाईट दिली असेल ते ऑन करून घ्यायचे. इथं तुम्हाला या ग्रुपवरती क्लिक करून ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथं प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून तुम्हाला तुमचा स्वतःचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तुमच्या मैत्रिणी देखील ॲड करू शकता. अजून आपल्या इंस्टाग्राम अजून फॉलो केलं पटकन जाऊन फॉलो करा, कारण का डेली मित्रांनो तिथं अपडेट देत असतो. ओके, आणि डेली तिथं मी सगळं म्हणजे कुठला कवा व्हिडिओ येणार असं सगळं सांगत असतो. ओके, तर अशा प्रकारे इथं फोटो ॲड केल्यानंतर बघू शकता. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल एक लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. ओके, आणि लाईक सांगितलेलं आता का तुम्हाला काही विषय नाही, कमेंट देखील करून टाका. ओके, इथून पुढे तुमचे फोटो आहे ते इथं ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, तर इथे बीटनुसार ते फोटो ॲड करून घ्यायचे. तर मी ते फोटो पटापट ते ॲड करून घेतो. अशा प्रकारे इथं वाढवून घेतो आणि ते 3 डॉटवरती क्लिक करून फुल स्क्रीनमध्ये आपला फोटो इथं काय विषय झाला डिलीट करतो. तर बघू शकता इथं मी फोटो घेतलेला आहे, इथं वाढवलेला आहे. 3 डॉट फिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करेन म्हणजे आपला फोटो आहे ते फुल स्क्रीनमध्ये होईल. ओके, तर मी इथून पटापट तिथे इमेज ॲड करून घेतो. ओके, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर बघू शकता मी फोटो अशा प्रकारे ॲड करून घेतला. तर तुम्हाला सॉन्ग ॲड करून घ्यायचे आहेत. इथं तुम्हाला एक व्हिडिओ दिला असला मी तयार केलेला. ओके, तर या सॉन्गवरती व्हिडिओ दिला असला तर व्हिडिओवरती क्लिक करून इथे एक्स्ट्रा ऑडिओवरती क्लिक करून आता व्हिडिओ तो डिलीट करून टाकायचा आणि आता हा व्हिडिओ इथे खाली घेऊन घ्यायचा आहे. ओके, तर आपल्या फोटोच्या खाली इथं सेट करून घ्यायचे आहेत. ओके, तर सॉन्ग मी इथं काही दिलं नसणार आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे केल्यानंतर थोडं झूम करा, तुम्हाला इथे एक दोन रेक्टँगल दिसतील. ओके, तर वरती अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. ओके, म्हणजे आपल्याला एक इफेक्ट दिसून जाणार आहे, त्याला इफेक्ट मी लावून दिला आहे. आता इथं तुम्हाला एक लेअर दिसेल, म्हणजे आपला लोगो दिसेल. एडिट टेक्स्टवरती क्लिक करून तुमचा सोशल मीडिया कुठला असेल टाकून घ्यायचं आहे. टाकून घेतल्यानंतर आता तुम्हाला याच्यावरती इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. ओके, एंडपर्यंत व्हिडिओ बघा आणि मी कुठेही व्हिडिओमध्ये पासवर्ड सांगेन. ओके, तर काय करायचं तुम्हाला आपला सेक्युरिटी पॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओके, अशा प्रकारे इफेक्ट दिसतील, 4 इफेक्ट, 3-4 इफेक्ट आहेत. ओके ओके, तर इथे एक्स्ट्रा फोटो ते लावलेला. ओके, काय अडचण नाही. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला 1 नंबरचा इफेक्ट जो आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे आणि मी जिथं ते इफेक्ट सांगेन तिथं तिथं तुम्हाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता बीटमार्क ओपन करून घ्यायचा आहे. केल्यानंतर आता हा फोटो तुम्हाला सोडायचा आहे, परत हा फोटोला इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. केल्यानंतर बघू शकता. ओके, तर इथं मी पेस्ट करून घेतो, ते 4-5 इथं लेअर आहे तिथे पेस्ट करून घेतो. तर तुम्हाला इथं बघू शकता मी पेस्ट करून घेतलेलं आहे. इथे एक इफेक्ट वेगळा टाकायचा आहे, थोडं इथं ऐकून घेऊया, इथेच आहे व्हिडिओ. ओके, हा फोटो सोडा, परत हा इथं फोटोला पेस्ट करून चला एंडपर्यंत. ओके, आता तर आता तेवढाच एक इमेज सोडायचा आहे आणि हा एंडपर्यंत इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मी एंडपर्यंत हा इफेक्ट अप्लाय करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. एंडपर्यंत इफेक्ट अप्लाय केल्यानंतर काय करायचं आहे, शेवटच्या फोटोवरती यायचं आहे इथं आणि त्या इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला खाली यायचं आहे, ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं खाली यायचं आहे, तुम्हाला ब्लिंक इफेक्ट एक भेटेल तुम्हाला इथं. ओके, तर इथं तुम्हाला सर्च करून घ्या किंवा ब्लिंक इफेक्ट सर्च करून घ्या, ब्लिंक. ओके, तुम्हाला हा ब्लिंक इफेक्ट भेटेल. स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करायचं आहे. इथे केल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे आणि तिथून बघू शकता 2.90 करून घ्यायचं आहे. ओके, झालेलं आहे, बघू शकता 2.90. ओके, तर अशा परत झाल्यानंतर परत बॅग यायचं आहे. बॅग आल्यानंतर आपण सेकेबेट पॅक ओपन करून घ्यायचं आहे. कुठे गेला सेकेबेट, इथं आहे खाली. ओके, तर आपला सेकेबेट पहिला इफेक्ट झालेला आहे. आपला दुसरा इफेक्ट, आता दुसरा इफेक्ट नंतर कॉपी करूया. ओके, आपण इथं सर्वात 3 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घेऊया इथं. आता माझा मोबाईल थोडा हँग होत असेल आणि तुमचा देखील होत असेल, तुम्हाला इथं 3 डॉटवरती क्लिक करून प्रिव्ह्यू ऑफ असेल ऑन करून ठेवा, मग थोडा व्हिडिओ हँग होणार नाही. आणि नेट आपला डाटा इथे महत्त्वाचं बंद करा, नेट लागत नाही, फक्त इम्पोर्टिंग करायला नेट लागते. ओके, तर तुम्ही नेट चालू करू नका. आता तुम्हाला मी सांगितलेलं मगाशी इथे इमेजेस एक सोडा, तुम्हाला बरोबर कुठं बघू शकता 24.20 ते तुम्हाला इमेजेस सोडायला सांगितलेलं आहे. इफेक्ट पेस्ट केला असेल काढून टाका आणि हा इफेक्ट तिथं पेस्ट करून टाका. पेस्ट केल्यानंतर ओके, आणि इथं परत ओपन करून घ्यायचं आहे आपला सेकेबेट पॅक. आता इफेक्ट आपण एकच राहिलेला आहे आणि पासवर्ड देखील आता आपण सांगणार आहे. 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. सिक्स पॅक लेअर दिले असेल तर प्लसवरती क्लिक करून कॉपी लेअर करा. ओके, केल्यानंतर बघू शकता आजचा पासवर्ड आहे मित्रांनो 1000. ओके, 1000 पासवर्ड आहे, टाकून घ्या. ओके, आणि बघू शकता इथं तुम्हाला आता हा इफेक्ट आहे ते तुम्हाला इथं हा इथं पेस्ट करून घ्यायचं. केल्यानंतर अशा प्रकारे इमेज दिसून जाईल. दिसल्यानंतर तुम्हाला काय करायचं, आता इथलं पुढचा इमेज सोडायचा आहे. इथं प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून तुम्हाला एक व्हिडिओ दिला असेल, मी मटेरियलच्या फोल्डरमध्ये हा व्हिडिओ दिला असेल. याला काय करायचं आहे, या व्हिडिओवरती क्लिक करून तर तुम्हाला बिल्डिंग नापासून जाऊन लाईटर स्किन द्यायचं आहे आणि हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये पेस्ट करून घ्यायचं आहे लास्टपर्यंत. ओके, लास्टला आपण मगाशी ब्लिंक इफेक्ट त्या फोटोला लावलेला आहे, तिथं फक्त पेस्ट करायचं नाही. ओके, तर मी इथं लास्टपर्यंत अशा प्रकारे करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. माझं देखील करून झालेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे बघू शकता, PNG add करून घ्यायचं आहे. इथे यायचं आहे बरोबर बरोबर 17.22 पासून प्लसवरती क्लिक करून आपला मीडियावरती क्लिक करून हा PNG दिला असेल, ही PNG तुम्हाला इथं ॲड करून घ्यायची आहे. PNGला इथं मूवमध्ये जायचं आहे आणि तर इथं तुम्हाला रिसाईज करून घ्यायचे आहे. ओके, तर तुम्हाला तुमच्याकडे दुसरं PNG असेल तर लावू शकता. ओके, तर इथं आपण पेस्ट करून इथं आपण लावून घेऊया. घेतल्यानंतर आपण याला खाली घेऊया. आपण ते व्हिडिओ आता ॲड केलं त्याच्या खाली घेऊया आणि 1 नंबरला येऊन तुम्ही आता जो रेक्टँगल आपण तिथं कॉपी केलं त्याला. ओके, तर माझ्यातनं डिलीट झालेला आहे का काय? ओके, परत कॉपी करूया, काही एवढा काय विषय नाही. आणि तेवढं करून टाका. व्हिडिओ कसा वाटला आहे ते सांगा. ओके, तर मी परत इथं कॉपी करतो. कॉपी लेअरवरती क्लिक केलेलं आहे आणि इथं पेस्ट लेअर केल्यानंतर लास्टपर्यंत हा ओढून घ्यायचा आहे. लास्टपर्यंत असेल असं कावा लागले.
ओके, लास्टपर्यंत आहे हा. ओके, आता व्हिडिओ झाला कंप्लीट. एक्सपोर्टवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुमचा गॅलरीमध्ये 10 किंवा 7 ठेवून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करायला सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही बघायचं चॅनल ते बघत राहा, तुम्ही क्रिएटर पण पण जय हिंद, जय महाराष्ट्र.